ओम शांती. दोन नोव्हेंबर एकोणावीसशे सत्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे स्वपरिवर्तनाचा आधार, मनापासून जाणीव होणे. आज विश्व परिवर्तक विश्व कल्याणकारी बाप दादा आपल्या स्नेही सहयोगी विश्व परिवर्तक मुलांना पाहत आहेत. सगळ्यांच्या मनात एकच उमंग उत्साह आहे की या विश्वाला परिवर्तन करायचेच आहे. असेही म्हटले तरी चालते, परिवर्तन झालेलेच आहे. फक्त बापदादांचे सहयोगी सहजयोगी बनून वर्तमान आणि भविष्य श्रेष्ठ बनवत आहेत. काही मुलं स्वपरिवर्तन खूप सहज आणि लवकर करतात. कोणी कोणी संकल्प करतात, पण स्वतःचे संस्कार आणि माया प्रकृतीद्वारा येणारी परिस्थिती वा ब्राह्मण परिवारद्वारा चुकतू होणारे हिसाब किताब श्रेष्ठ परिवर्तनच्या उमंगाला कमजोर करून टाकतात. काही मुलं परिवर्तन करण्याच्या हिंमतमध्ये कमजोर आहेत. जिथे हिंमत नाही तिथे उमंग उत्साह नाही. स्वपरिवर्तनाशिवाय विश्व परिवर्तनाच्या कार्यात मनासारखी सफलता मिळत नाही. कारण ही अलौकिक ईश्वरीय सेवा एकाच वेळी तीन प्रकारच्या सेवेची सिद्धी आहे. एक आहे वृत्ती, दुसरी आहे व्हायब्रेशन आणि तिसरी आहे वाणी. तीनही शक्तिशाली निमित्त, निर्माण आणि निस्वार्थ या आधारावर आहेत. तेव्हा मनाप्रमाणे यश प्राप्त होते. बाप दादा पाहत होते, दिलपसंद, लोकपसंद, बाप पसंद सफलतेचा आधार स्वपरिवर्तनाची कमी आहे. कोणत्याही परिवर्तनचा सहज आधार महसूसता शक्ती आहे. जोपर्यंत महसूसता शक्ती येत नाही तोपर्यंत अनुभूती होत नाही आणि जोपर्यंत अनुभूती होत नाही तोपर्यंत ब्राह्मण जीवनाच्या विशेषतेचा आधार मजबूत नाही.
यासाठी पहिले परिवर्तन मी आत्मा आहे, बाबा माझा आहे. जेव्हा जाणीव होते की मी आत्मा आहे, हाच माझा बाप आहे, तेव्हाच परिवर्तन होते. अनुभव झाला की श्रेष्ठ पुरुषार्थी बनून जातात. तसेच रचयिता आणि रचनेचे ज्ञान जोपर्यंत प्रत्येक गोष्टीला महसूस करत नाही की हो, हीच ती वेळ आहे, हेच योग्य आहे, मी पण तीच श्रेष्ठ आत्मा आहे, तोपर्यंत उमंग उत्साह येत नाही. महसूसताची शक्ती नेहमीसाठी सहज परिवर्तन करवून घेते. अशाच प्रकारे स्वपरिवर्तनामध्येही जोपर्यंत महसूसताची शक्ती नाही तोपर्यंत नेहमीसाठीचे श्रेष्ठ परिवर्तन होऊ शकत नाही. यासाठी विशेष दोन गोष्टी महसूस झाल्या पाहिजेत. एक, आपल्या कमजोरीची महसूसता आणि दुसरी गोष्ट जी परिस्थिती वा व्यक्ती निमित्त बनतात त्यांची इच्छा आणि त्यांच्या मनातील भावना वा व्यक्तीची कमजोरी किंवा परवशच्या स्थितीची महसूसता. परिस्थितीच्या पेपरचे कारण जाणून स्वतःला पास होण्याच्या श्रेष्ठ स्वरूपची महसूसता असली पाहिजे की मी श्रेष्ठ आहे, स्वस्थिती श्रेष्ठ आहे, परिस्थिती पेपर आहे. ही महसूसता सहज परिवर्तन करवते आणि पास होऊन जाता. दुसऱ्याची इच्छा वा दुसऱ्याच्या उन्नतीची महसूसता आपल्या स्वउन्नतीचा आधार आहे. यातही मनातून महसूसता पाहिजे. चतुरपणाची महसूसता नसावी. मनातून असलेली महसूसता दिलारामचा आशीर्वाद प्राप्त करवते.
तिसऱ्या प्रकारची महसूसता. मनातून वाटते की हे ठीक नाही, बुद्धी सांगते हे योग्य नाही, पण बाहेरून स्वतःला महारथी सिद्ध करण्यासाठी आपल्या नावाला कोणत्याही प्रकाराने कमी न करण्यामुळे बुद्धीकडे दुर्लक्ष करत राहतात. हा बुद्धीचा खून करणे पण पाप आहे. मूळ गोष्ट अशी आहे की अशा महसूसतावाले असे समजतात की कोणाला काय माहीत पडते, पण बाबा सगळंच जाणतात. पण बाबा दुर्लक्ष करून भोलानाथच्या रूपात मुलांना भेटतात. बापदादांच्या जवळ प्रत्येक मुलाच्या कर्माचे, मनाच्या संकल्पाचे खाते प्रत्येक वेळी स्पष्ट असते. स्वपरिवर्तन तीव्र गतीने न होण्याचे कारण मनातून महसूसताची कमी आहे. महसूसताची शक्ती खूप गोड गोड अनुभव करवते. कधी स्वतःला बाबांचा नूरे रत्न आत्मा समजा, कधी स्वतःला मस्तकावर चमकणारी मस्तकमणी समजा, चमकणारा सितारा समजा, कधी स्वतःला ब्रह्मा बाबाचे सहयोगी समजा, ब्रह्मा बाबांचा उजवा हात समजा, कधी अव्यक्त फरिश्ता स्वरूप समजा. अनुभव करा. शेवटी भक्तमाळा पण प्रत्यक्ष होईल, पण पहिले ठाकूर सजून तयार होतील तेव्हाच तर भक्त येतील. यावेळीच जितके भाग्य बनवायचे असेल तितके बनवू शकता, कारण बाप भाग्यविधाता आणि वरदाता आहे. श्रेष्ठ ज्ञानाची कलम बाबांनी मुलांना दिली आहे. ओम शांती.